अनगर तहसील कार्यालय गेलं त्याच्या अगोदर सुयम निबंधकचं कार्यालय गेलं रजिस्टर ऑफिस गेलं आणि भविष्यामध्ये एक एक सरकारी कार्यालय जर अंगरला गेली तर ह्या तालुक्यातल्या जनतेचे प्रचंड हाल होणार आहे आणि ही आता मूळ तालुक्यातल्या जनतेला लक्षात आलं परिस्थिती जी आहे ती आता माझी भूमिका जी आहे ती आनगरकरांच्या विरोधात आहे त्या रॅलीमध्ये मी सहभागी होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही अजितदादांचं स्थान माझ्या हृदय म्हणजे फुटायचे अजितदादांना माहीत आहे दादा आपर नाही राजन तेरी खैर आताच दादा मोहोळ बचाव संघर्ष समितीने आता निर्णय घेतला की उद्या मोहोळ बंद राहणार आहे त्याच पार्श्वभूमीवर आपला नरकेट पिनूर हा बंद असेल का संपूर्ण मोहोळ तालुका बंद पुकारण्यात ता आलेला आहे आणि हा मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांनी घेतलेला हा निर्णय आहे हा जनतेचा निर्णय आहे आनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये राज्याचे प्रमुख उद्याच्याला मोहोळ तालुक्यात येत असताना या विषयाच्या संदर्भानं मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या भावना किती तीव्र आहेत हे त्यांच्या निदर्शनास आणून देण्याकरता लोकशाही मार्गाने हा बंद पुकारण्यात आलेला आहे याला कुठलाही राजकीय संदर्भ नाही याला कुठलाही पक्षीय संदर्भ नाही याला सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे सर्व जे मोहोळ तालुक्यावर प्रेम करणारे नागरिक आहेत आणि ज्यांना आंगरकरांची ही दहशत मुजोरशाही जडपशाही काढायची काढायचे आणि या संदर्भानं जे मोहोळ तालुक्याचं एकमत केंद्रीकरण झालेलं आहे त्यांच्या भावनांचा त्या ठिकाणी उद्याच्याला एक प्रकारे अजितदादांच्या समोर मोहोळ बंद ठेवून त्या ठिकाणी ते आपल्या भावना व्यक्त करणार आहेत पेनूर असेल शेतपळ असेल नरखेड असेल यामध्ये हे जे अनगर अप्पर तहसील सहभागी असलेली मंडळ आहेत ह्यांचा हा एकट्याचा प्रश्न नाही आहे तर तो पूर्ण मोहोळ तालुक्याचा तो प्रश्न आहे कारण आता एक अनगर तहसील कार्यालय गेलं त्याच्या अगोदर दुय्यम निबंधकचं कार्यालय गेलं रजिस्ट्रार ऑफिस गेलं आणि भविष्यामध्ये एक एक सरकारी कार्यालय जर अंगरला गेली तर ह्या तालुक्यातल्या जनतेचे प्रचंड हाल होणार आहेत आणि ही आता मूळ तालुक्यातल्या जनतेला लक्षात आलं आहे म्हणून बेगमपूर असेल कुरुल असेल कामती असेल अंकोली अशी वेगवेगळी जी गावं आहेत येणकी वगैरे तिकडच्या टोकातली वाबोली ही सुद्धा गावं विरवळी असेल किंवा इकडं सावळेश्वर असेल त्या ठिकाणी ह्या सगळ्या गावांमधून या बाबतीतला जो बंद जो आहे तो त्या ठिकाणी पाठिंबा मिळणं अपेक्षित आहे आमचं एकच म्हणणं आहे की आजी दादा दादा आपसे बैर नाही तेरी खैर नाही हे मोहोळ तालुक्याचं घजवाक्य आहे दादा आपसे बैर नाही तेरी खैर नाही हे मोहोळ तालुक्यातल्या लहान ला पोरापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत हे घोषवाक्य आता झालेलं आहे मोळ तालुक्यामध्ये आणि त्या माध्यमातून मोळ तालुका आपली भावना व्यक्त करणार आहे या बंदमध्ये आता महेशने सांगितल्याप्रमाणे ॲम्ब्युलन्स मेडिकल शॉप्स आणि खताची दुकानं खता आणि औषधं हे हो। शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काही हो गोष्टी आवश्यक का आहेत काही आजारी पेशंट असतील किंवा काही हॉस्पिटलाइज असतील त्या दृष्टिकोनातून मेडिकल उघड असणं आवश्यक आहे हॉस्पिटल हो जे आहे ते आरोग्याशी संबंधित असल्यामुळे हॉस्पिटलमध्ये जाण्या येण्याच्या खर्चाची व्यवस्था आवश्यक हो आहे म्हणून अँब्युलन्स आवश्यक हो आहे याच्या व्यतिरिक्त संपूर्ण बाजारपेठ फक्त मोहोळ शहराचीच नव्हे तर मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या गावातली छोटी मोठी बाजारपेठसुद्धा या बंदच्या निमित्तानं बंद राहील आणि सर्व सार्वजनिक वाहतूक व्यवस्था खाजगी वाहतूक व्यवस्था टू व्हीलर थ्री व्हीलर फोर व्हीलर आणि त्याच्या विकल सिक्स व्हीलर हे सगळं हे बंद राहील आणि हायवेवरची जी वाहन आहेत ती जी पुणे मुंबई असा किंवा कर्नाटकाशी जाणारी जी मोठी वाहनं आहेत पंढरपूर वगैरे त्याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रवासाला कुठेही अडकाव नाही बाजारपेठ आणि इतर सर्व लोकल व्यवस्था जी आहे ती उद्याच्याला बंद राहील ती पण मर्यादित काळापुरती आहे त्यातून कुठली गैरसोय नागरिकांच्या होणार नाही या दृष्टिकोनातून सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंतचा हा बंद असणार आहे या बंदच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजितदादांच्यापर्यंत ह्या मोहोळ तालुक्यातली जनभावना पोहोचवण्याचा प्रयत्न आहे याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही अजितदादांचं मोहोळमध्ये नक्कीच स्वागत आहे मगाशी सर्वांनी सांगितल्याप्रमाणे जर हा अनगर अप्पल तहसीलचा निर्णय अजितदादांनी मुख्यमंत्र्यांनी सरकारने जर रद्द केला तर निश्चितपणे अजितदादांना आवर्जून बोलवून या मोहोळ तालुक्यातली लाखभर जनता त्यांचं स्वागत करेल याचा आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि अजितदाच्या मनात असलेल्या सर्व गोष्टी जर ह्या त्यांनी निर्णय जर माघार घेतला तर नक्की होतील याची सुद्धा आम्हाला रॅलीमध्ये सहभागी होणार का एक राज्य प्रवक्ता म्हणून दादांच्या रॅलीमध्ये नाही मोहोळ तालुक्यामध्ये परिस्थिती जी आहे ती आता माझी भूमिका जी आहे ती अनगरकरांच्या विरोधात आहे विद्यमान आमदारांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात आहे आणि या संदर्भामध्ये राज्याचा मुख्य प्रवक्ता मी जरी असलो तरी मी या ठिकाणचा मी नागरिक आहे या मोहोळ तालुक्याचा मी मतदार पण आहे आणि मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या भावनांशी माझी बांधिलकी आधी काय आणि ती आधीची आहे तर ही बांधिलकी जी आहे ती जास्त महत्वाची आहे आणि त्या रॅलीमध्ये मी सहभागी होण्याचा प्रश्न उद्भवत नाही अजितदादांचं स्थान माझ्या हृदयामध्ये कुठं आहे ते अजितदादांना माहीत आहे माझ्या आयुष्यात उभ्या आयुष्यात मी आजितदादांचा पुतळा कधी जाळला नव्हता अजितदादांच्या <coughs> फोटोला कधी जोडे मारले नव्हते परंतु आनगरकरांनी मात्र अजितदादांचा पुतळा जाळला होता आनगरकरांनी अजितदादाच्या फोटोला जोडे मारले होते आनगरकरांनी अजितदादाच्या नावाने शिवगाळ केलेली होती तसं उमेश पाटलांनी कधीही केलेलं नाही अजितदादाचं स्थान उमेश पाटलाच्या हृदयामध्ये किती आहे खोलहोर आहे हे अजितदादांना त्याची पूर्ण कल्पना आहे त्यामुळे मी उद्या नसलो तरी त्यामुळं आजितदादाचं माझ्या अजितदादांच्या मनातलं माझं स्थान आणि माझ्या मनात अजितदाद स्थान ह्याच्यामध्ये कुठलंही अंतर येणार नाही का एक आहे उद्या बरं का आता बाबा आमच्या दिलीप गायकवाडने कुणा आणली की उद्या आठवड्याचा बाजार आहे तथापि मी आमच्या समितीच्या सर्वांना विनंती करतो बाजार आठवडे बाजार दादांची सभा आहे मार्केट येतात दादा आले ते स्टँड वरून तिथं त्याच्यापर्यंत जातील त्यामुळं बाजाराचा जो विषय आहे बाजाराच्या विषयावर माग बाजार नगरखेड वगैरे बाजारा दिवशीच बंद ठेवले बाजार बंद ठेवला बाजार बंद नाही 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 राहील कसं असतं